मिरज एज्युकेशन सोसायटी एमईएस स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. मिरज एज्युकेशन सोसायटी एमईएस स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनास प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष संजय धामणगावकर, उपाध्यक्ष निवेदिता देशपांडे, शाळेचे चेअरमन चंद्रकांत बी देशपांडे, सचिव कविताताई चौधाई, ए. के. देशपांडे, समिती सदस्य उपस्थित संपन्न झाले. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाक्षी देशपांडे व अर्चना कुलकर्णी उपस्थित होते.
इयत्ता first standard to 10 standard गटातील गणेश वंदना, ऐतिहासिक पावनखिंड, हिंदी मराठी चित्रपटातील गीतांवर सुंदर असे नृत्य सादर करून सर्वांची मने जिंकून वाहवाह मिळवली. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेने झाली. शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाक्षी देशपांडे यांनी पाहुण्यांचा स्वागत केलं. पालकांच्या सहकार्याबद्दल आभार मानून येणाऱ्या काळातही सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त केली. शिक्षक वर्ग व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी व संस्मरणीय ठरला.
सौ मीनाक्षी देशपांडे, MES English school, the Miraj education society यांच्या बॅनरखाली MES English school आहे. आज आमचं गॅदरिंग झालं. आज मुलांनी खूप छान विविध गुणदर्शन त्यांचे दाखवले आणि भरपूर प्रतिसाद मिळाला. पालक पण भरपूर सगळे आले होते आणि मॅनेजमेंटच्या सपोर्टमुळेच आम्ही आज इथपर्यंत आहोत. सगळे मॅनेजमेंटनी सपोर्ट केला, त्याबद्दल धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.